नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील पाचवी तिथी ही औदुंबर पंचमी म्हणून ओळखली जाते. दत्त संप्रदायामध्ये या दिवसाला विशेष महत्त्व आहे, कारण औदुंबर म्हणजेच उंबराचं हे झाड भगवान दत्तात्रेयांचं विश्रामस्थान मानलं जातं. यंदा शुक्रवार सहा फेब्रुवारी रोजी औदुंबर पंचमी आहे. दत्त संप्रदायामध्ये औदुंबर वृक्षाला साक्षात कल्पवृक्ष मानले जाते. औदुंबर पंचमी हा दिवस या पवित्र वृक्षाची उपासना करून गुरुचरणांशी एकरूप होण्याचा दिवस आहे. ज्या घराच्या किंवा मंदिराच्या परिसरामध्ये औदुंबर असतो तिथे साक्षात श्री दत्तात्रेयांचा वास असतो अशी श्रद्धा आहे. शास्त्रानुसार औदुंबर वृक्षाच्या मुळाशी भगवान विष्णू, मध्यभागी ब्रह्मा आणि अग्रभागी शिव राहतात. औदुंबराच्या सावलीत बसून केलेली साधना किंवा नामस्मरण हजार पटीने जास्त फळ देते. विशेषतः ज्यांना मानसिक शांती हवी आहे किंवा ज्यांच्या कुंडलीमध्ये गुरुग्रह कमकुवत आहे त्यांच्यासाठी हा दिवस अत्यंत फलदायी असतो. या दिवशी औदुंबराच्या झाडाशी संबंधित काही उपाय केल्याने आपल्या पैशाविषयक समस्या दूर होतात, घरामध्ये सुखसमृद्धी येते आणि दत्तगुरूंचा कृपाशीर्वाद राहतो. आज या व्हिडिओमध्ये औदुंबर पंचमीची पूजाविधी कशी करावी, धनप्राप्तीसाठी पैशांसाठी असे कोणते उपाय घरामध्ये करायचे आहेत याविषयीची संपूर्ण माहिती मी शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही माझा एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर हाईप बटनलाही प्रेस करायला विसरू नका. चला तर मग जास्त वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी औदुंबर पंचमीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, घराची स्वच्छता करून स्नान करायचं आहे, पिवळे किंवा पांढरे वस्त्र परिधान करायचे आहे. त्यानंतर आपल्या देवघरातील देवांचं पूजन करायचं आहे, दत्तगुरूंचं किंवा स्वामी समर्थ महाराजांचं विशेष पूजन करायचं आहे. त्यानंतर आपल्याला औदुंबराच्या झाडाची पूजा करायची आहे. औदुंबर अर्थात उंबराचं हे झाड तुमच्या परिसरात असेल तर तिथे जाऊन तुम्ही त्याची पूजा करू शकता किंवा जवळच असलेल्या स्वामी समर्थ केंद्रामध्ये औदुंबराचं वृक्ष असतं. दत्त महाराजांच्या मंदिरामध्ये देखील तिथे हे वृक्ष उपलब्ध असतं, तिथे जाऊन तुम्ही पूजा करू शकता. जर वृक्ष उपलब्ध नसेल तर मग दत्त महाराजांची पूजा तुम्ही केली तरी सुद्धा चालेल. तर आता एक ताट घ्यायचं आहे, ताटामध्ये कलश भरून पाणी घ्यायचं आहे, शिवाय दूध घ्यायचं आहे, हळदी, कुंकू, अष्टगंध, अक्षदा घ्यायच्या आहेत. एक दिवा घ्यायचा आहे शुद्ध गाईच्या तुपाचा किंवा तुम्ही तेलाचा घेतला तरी चालेल. यामध्ये दोन वातींची एक वात करून घालायची आहे. धूप घ्यायचं आहे. आता औदुंबराच्या वृक्षाजवळ गेल्यानंतर सगळ्यात पहिले आपल्याला झाडाच्या मुळाशी दूध आणि पाणी अर्पण करायचं आहे.
हळद, कुंकू, अष्टगंध, अक्षदा वाहून मनोभावे पूजा करायची आहे. वृक्षाजवळ गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे, उदबत्ती ओवाळायची आहे आणि त्यानंतर औदुंबर वृक्षाला प्रदक्षिणा घालायची आहे. श्री गुरुदेव दत्त किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करत किमान सात किंवा अकरा किंवा एकवीस प्रदक्षिणा घालाव्यात. त्यानंतर बाप्पाला किंवा औदुंबराला खडीसाखर किंवा दुधाचा नैवेद्य दाखवावा. औदुंबर पंचमीला गुरुचरित्रातील महत्त्वाच्या अध्यायाचे वाचन करणे अत्यंत शुभ मानले जाते. तसंच गरीब आणि गरजू लोकांना पिवळे अन्न किंवा वस्त्र तुम्हाला दान करायचं आहे. काही वेळ शांत बसून गुरूंचे ध्यान करावे, यामुळे आत्मिक शक्ती वाढते. त्यानंतर आपल्याला धनप्राप्तीसाठी अर्थात आर्थिक समस्या दूर करण्यासाठी औदुंबराच्या झाडाशी संबंधित काही उपाय करायचे आहेत. जर तुमच्या घरामध्ये खूप आर्थिक समस्या आहेत, कर्जबाजारीपणा झालेला आहे, तुम्ही खूप कष्ट करताय, मेहनत करताय, तरी देखील तुमच्या कष्टाला, मेहनतीला म्हणावं तसं यश मिळत नसेल, नशिबाची साथ मिळत नसेल, तर हे प्रभावी उपाय तुम्ही नक्कीच औदुंबर पंचमीला करून बघा. दत्तगुरूंच्या कृपेने तुमच्या आर्थिक अडचणी दूर होऊन घरामध्ये भरभराट होईल. दत्तगुरूंचे आशीर्वाद तुम्हाला लाभतील. हिंदू धर्मामध्ये काही झाडांना, वृक्षाला दैवी महत्त्व असल्याचं सांगितलं जातं. या झाडांपैकी एक झाड म्हणजे उमराचे, त्याला आपण औदुंबर असंही म्हणतो. विष्णूने नरसिंह अवतारामध्ये हिरण्यकश्यपूचा वध उमऱ्यावर बसून केला. त्याच्याशी झालेल्या लढाईमध्ये नरसिंहांना जखमा झाल्या आणि नखांना विषबाधा झाली. त्यामुळे त्यांनी नख उमराच्या खोडामध्ये खुपसून विषबाधेचे शमन केले. लक्ष्मीने उमराची फळे वाटून त्याचा लेप नरसिंहांच्या जखमांना लावल्यामुळे त्या जखमांना होणारा दाह थांबला. तसंच या झाडाचा संबंध शुक्रग्रहाशी आहे. कुंडलीतील शुक्रग्रह बलवान होण्यासाठी उमराच्या झाडाशी संबंधित काही उपाय करावेत. वास्तविक शुक्र हा संपत्ती आणि ऐशोआरामाचा ग्रह मानला जातो. असं म्हटलं जातं की ज्याच्या कुंडलीमध्ये शुक्र मजबूत स्थितीमध्ये असतो त्याला धन आणि ऐश्वर याची कधीही कमतरता नसते. पण ज्यांच्या कुंडलीमध्ये शुक्र मजबूत स्थितीमध्ये नसतो त्याला दारिद्र्य, आर्थिक समस्या आणि तंगी याचा सामना करावा लागतो. म्हणूनच पैशांविषयक समस्या दूर करण्यासाठी औदुंबर पंचमीच्या दिवशी उमराच्या झाडाच्या संबंधित आपल्याला उपाय जे आहेत ते करायचे आहेत. आर्थिक समस्या दूर करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, उमराच्या झाडाजवळ गेल्यानंतर उमराच्या झाडाचं पान जे आहे ते तुम्हाला तोडायचं आहे. आता हे पान तुम्हाला तोडत असताना सगळ्यात आधी उमराच्या झाडाची क्षमा मागायची आहे आणि त्यानंतर ते पान तुम्हाला तोडायचं आहे. शक्य असल्यास त्या झाडाची तुम्ही एखादी काडीसुद्धा तोडून आणायची आहे. घरी आल्यानंतर न ते पान स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आपल्या देवघरासमोर बसूनच हा उपाय करायचा. त्यासाठी तुम्हाला थोडंसं कच्चं दूध घ्यायचं आहे. कच्च्या दुधामध्ये हळद मिक्स करायची आणि याची एक पेस्ट तयार करायची आहे. आणि उमराची जी काडी आपण आणली होती त्या काडीने उमराच्या झाडाच्या पानावरती हा उपाय जो आहे तो आपल्याला करायचा आहे. म्हणजेच तुमच्या ज्या काही समस्या आहेत, जसं की कर्जमुक्ती व्हावी, धनप्राप्ती व्हावी, पैशांविषयक समस्या दूर व्हाव्यात, यासाठी कर्जमुक्ती, धनप्राप्ती किंवा ऐश्वर्यप्राप्ती असं एका शब्दामध्ये तुम्हाला लिहायचं आहे. त्यानंतर ते पान तुम्हाला दिवसभर औदुंबर पंचमीच्या दिवशी दत्तगुरूंच्या समोर किंवा महाराजांच्या समोर ठेवायचं आहे. संध्याकाळी ते पान तिथून उचलायचं आहे. उचला उचलल्यानंतर ते एका लाल रंगाच्या कपड्यामध्ये गुंडाळून घ्यायचं आहे आणि तुम्हाला जिथून तुम्ही ते पान तोडून आणलं होतं त्या झाडाजवळ जायचं आहे. त्या झाडाखाली एक छोटासा खड्डा करायचा आणि तिथे हे पान तुम्हाला पुरून टाकायचं आहे आणि तुम्हाला दत्तगुरूंना प्रार्थना करायची आहे, तुमच्या ज्या काही समस्या आहेत त्या दूर व्हाव्यात यासाठी. आणि त्यानंतर तुम्हाला उमराच्या झाडाखालची थोडीशी माती घरी घेऊन यायची आहे. ही माती देवघरासमोर एका वाटीमध्ये ठेवायची. दुसऱ्या दिवशी सकाळी ती तुम्ही तुमच्या घराच्या आसपास असलेल्या झाडांमध्ये किंवा कुंड्यांमध्ये टाकू शकता. असं केल्याने वर्षभर दत्तगुरूची कृपा तुमच्या घरामध्ये राहील. आर्थिक समस्या ज्या आहेत त्या दूर व्हायला मदत होईल. तसं तर नियमितपणे तुम्ही औदुंबराच्या झाडाला पाणी घातलं आणि तिथे शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावला तर नक्कीच तुमच्या आर्थिक अडचणी हळूहळू दूर होतात. श्री स्वामी समर्थ.